पुणे-नाशिक महामार्गावर भीषण अपघात, नऊ ठार तर चार जण गंभीर जखमी. कॉलेजला जाणाऱ्या विद्यार्थ्यावरही काळाचा घाला. नारायणगाव जवळ असणाऱ्या पुणे-नाशिक महामार्गावर मुक्ताई धाब्यासमोरून प्रवासी वाहतूक करणाऱ्या मॅक्झिमो व्हॅन व इतर दोन वाहनामध्ये झालेल्या अपघातात मॅक्झिमो व्हॅनच्या चालकासह आठ जणांचा जागीच मृत्यू झाला असून चार प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तसेच उपचार सुरू असताना एकाचा मृत्यू झाला आहे. मृत्युमुखी पडलेल्यामध्ये चार महिला, तीन पुरुष व एक लहान मुलगा आहे. अपघात आज सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. जखमींना उपचारासाठी येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. मॅक्झिमो व्हॅन आळेफाटा येथून प्रवासी घेऊन नारायणगावकडे येत होती. पावणे दहा वाजण्याच्या सुमारास येथील मुक्ताई धाब्यासमोरून भरधाव वेगाने येणाऱ्या आयशर टेम्पोने प्रवासी व्हॅनला पाठीमागून धडक दिली. त्यानंतर प्रवासी व्हॅन महामार्गाच्या कडेला बंद असलेल्या एस टी बसला धडकली. या अपघातात प्रवासी व्हॅनचा चालक, चार महिला, तीन पुरुष व एक लहान मुलगा असे आठ जणांचा जागीच मृत्यू झाला. मृत्युमुखी पडलेल्यापैकी युवराज महादेव वाव्हाळ वय बावीस राहणार जुन्नर व आनंदवाडी येथील प्राथमिक शाळेची शिक्षिका पाचारणे वय छप्पन राहणार कांदळी तालुका जुन्नर यांची ओळख पटली आहे. युवराज हा नारायणगाव येथील महाविद्यालयात महाविद्यालयीन शिक्षण घेत असून तो शाळेत जाण्यासाठी निघाला होता. त्यापूर्वीच त्याच्यावर काळाने घाला घातला आहे. या घटनेनंतर आयशर टेम्पो चालक फरार झाला आहे.